आमदार फारुख शाह साहेब यांचं आपल्या गुरुकृपा नगरमध्ये आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. जोरदार टाळ्या वाजवून. नाही, नाही, नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 17 गुरुकृपा नगर चितोड रोड येथे हा सभागृह बांधकामाचं आयोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन
चा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र माधवराव ठाकरे, त्याचप्रमाणे आमचे शिरपूरचे नगरसेवक सुरेशभाऊ अहिरे. बोला संत रविदास.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जगद्गुरु संत गुरु रविदास महाराजांचा.
या अहिरे.
चला इकडे बघा बाकी.
आमदार साहेब तुम आगे बढ़ो.